पिवड्या सकाळ सकाळ उठल्यापासून मला गोळ्या घालतीय. किती गोळ्या घातल्या? पाच पन्नास तरी घातल्या असतील. नाही घातल्या की ओ ओ. आता बघा हे माझ्या पिहूसाठी मी काय आणले. पिहू thank you म्हण, thank you म्हण. दीदीला एक दे, दीदीला एक दे, ताईला एक दे. हा तू एक खा. Thank you. हे राधू, हे कोणी कचरा केलाय रे? उचलून ठेवा. चला चला पिहू, तशी नसते खायची, फोडून दे ग तिला, फोडून दे. आणि ही कुठे काकी कुठे? सासूबाई अ, तुम्ही हेअरस्टाईल बनवायला लागला
हो नाही बा, येडी झाली तुम्ही आता.
न, तुम्हाला ब्युटी पार्लर मध्ये नेऊ का?
नाही बाबा,
ब्युटी पार्लर मध्ये नेऊ का?
नाही बा, आपण साधंच राहायचंय.
साधं कशाला, तुमचा चांगला मेकअप बिकअप करू की.
नाही बा,
का मेकअप करू चांगला मस्त पैकी.
काय नाही बाबा, आपलं जुनंच आहे.
तुम्हाला वाटतं का मित्रांनो सासूबाईचा मेकअप करावा तर कमेंट करून सांगा.
नाही नाही,
त्यांचा उद्या मस्तपैकी मेकअप करून त्यांचे रील्स फोटो वगैरे काढतो
काय नाही करायचं, काय नाही म्हटलं तेवढंच बरं आहे बाबा.
का? करतो की तुमचा आणि आईचा पण करतो.
काय नाही, नाही काय नाही.
I I I कृष्णाला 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 ठेवली या.
आयचं कर आयचं.
दादाला नकोय, दा दादाला नकोय. तुझं तू
तुम्ही कशाला
<laughs>
तू हं, ते त्याचं तो खाके.
हवाली केली सगळं आणून? तिच्या हवाली नसतं करायचं.
हित हिथलं ऍपल कोणी खाल्लं का?
जैस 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 त्याला ठेवायचं असतं.
दादाला द्यायचंय. तुझं आहे की खाके हातातलं? उतर उतर, येते का उतरायला? कृष्णा म्हणला की मला फ्रुट्स खायच्यात, मला काय चॉकलेट नको. तर आता त्याला फ्रुट्स घ्यायला आलोय. काय काय घ्यायचं सांग? काय घ्यायचंय? कलिंगड का? हा, मला माहिती तुला कलिंगड आवडतं. चला घेऊ कलिंगड. विचार मावशी कलिंगड केवढ्याला आहे हो?
साठला एक शंभर.
शंभरला दोन. चांगले येतं का?
हो, लाल आणि गोड आहे.
बर. काय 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 कोण आहे कोण आहे काय वहिनी काय चाललंय?
हं? काय नाही भाजी.
आ आ
अहो, कढी नाही आवडत, कढी केली भाजी मला इतकं.
खावा की कडे
मी कढी केली, मला नाही आवडत.
हिथं पण केली.
सगळीकडे कढीच केली, मग दळण ठावे आलते म्हणलं पूजा म्हणली
उयु उयु माझ्या बाबूला कलिंगड आणलं खायला. उठा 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 उठा.
पूजा म्हणली होती मटकी केली, मग दळण ठेवाय आलते म्हणलं ठेवावं.
होय पिहू, मी तुला खावा आणलं हे बघ, दोन कलिंगड, आंबे, डाळिंब, पपई. आंबा खायचा का आता? चला आंबा कापू आपण, आंबा कापू. चला सारखा सारखा मागा आंबा कापू. आ
मी आंबा खातो.
मग आपण दोघं कापू. थांब. काय म्हणला कृष्णा? कुठे या कुठे?
ठीक आहे.
हे तर लिंबू आहे का?
तीन आहे.
आईच्या गावात ह्या लिंबावरती पाय पडला का?
इथं रस निघाल त्याचा.
अयो हिथं ह्याच्या माझा पाय पडला वय.
हा,
अरे कुणी कापले का लिंबू हे? नाही ना?
कसला आहे ते आत म्हणणार.
ह्याच्या पाय दिल्यावर काय होता?
भूत लागतं माग,
होय नको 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 पिवळं ठेवू खाली.
भूत लागतं माग,
जा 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 चडी घाल, जा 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 पिवळं चडी घाल.
भूत लागतं माग.
भूत लागतोय माग.
अजून
अयो पळ रे मग इथनं. पिवळी कशी झाली पिवळ्या पळ की तुला ब्या नाही का वाटत? पळ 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 पळ.
ते स्वतःच पिऊ म्हणते, तीच पळत येते या. सासूबाई चला मॉल फिरायला,
हा. चला इन बाई या, इन बाई आम्ही फिरतो मॉल.
चला मॉल फिरून या आणतो तुम्हाला. होय आहे, चला की मॉल फिरायला.
चला.
पिक्चर पिक्चर दाखवू का तुम्हाला?
मॉल.
हाऊसफुल फाईव्ह आलाय, हाऊसफुल फाईव्ह म्हणा बरं.
हा हाऊस. हो.
Housefull Housefull five बोललो.
House full. फाऊ हाऊस फाऊल.
<laughs> How फाव फाव नाही ए बोललाव की तात्या. Housefull
House full five.
five Akshay Kumar, हा जॉनी लिव्हर, <laughs> Johnny liver, Abhishek Bachchan, Amitabh ना अभिषेक बच्चन, अभिषेक बच्चन, जॅकलिन फर्नांडिस.
Akshay Kumar. जेवणा. नाही आला येत नाही. Amitabh Bachchan. अमिताभ बच्चन. अमिताभ बच्चन. जाकी चोपडे.
<laughs>
ते येत नाही.
नाही का तुम्हाला आता अजून कुठ कुठला अजून काय सांगू तुम्हाला?
अजून काय? शशी कपूर.
शशी कपूर माहिती का? ऋषी कपूर, अरे वा, तुमच्या काळातलं मिथुन चक्रवर्ती आहे.
अमिताभ बच्चन. नीतू चक्र.
तुला कुठले हिरो माहितीत का?
मला कुठलंच माहिती नाही, कुठलंच माहिती नाही मला.
सांग की एखादा हिरोचा मरा.
असं सराफ.
आजा.
अशोक सराफ, दादा कोंडक्या.
दादा कोंडके. तुम्ही दादा कोंडके सारखाच आवाज करता सकाळी.
मी काढतो दादा कोंडके सारखं.
काढावर
दादा कोंडके सारखाच आवाज करता पण तुम्ही.
मग काढा,
लक्ष्मण का लक्ष लक्ष
रशिया.
काढा ना मग आवाज.
काय गप केला का काय तरी नाही येत.
आवाज काढ ना, येतो ना.
हा ए बोंग्या जा के हिला चडी घाल पूजा.
उद्या
आहे अक्षय कुमार माहिती का? माहिती. सुनील शेट्टी. हम्म, मला फसावते होय ग. हा तुला लय अरे तू काय तू पोरग काय मग?
सगळं माहित आहे.
लाव सापडा त्याला, लय लाड
हा
मला बसायचंय.
हा.
अरे कुठं मग बस की खाली मांडीवर बसतो, माझं दाता हटा सडकलं ह्याने. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे तोड़ेंगे. आशीर्वाद देता का दम मगर तेरा साथ ना, तेरी जीत मेरी जीत, तेरी जीत मेरी जीत, तेरी हार मेरी हार, सुन ले मेरे यार, जान से भी खेलेंगे तेरे लिए ले लेंगे सबसे दुश्मनी. म्हणा
म्हणा दुश्मनी.
जान पे भी खेलेंगे, जान से जान से भी नहीं, जान पे भी खेलेंगे.
दुश्मनी.
काहीतरी गाणं आहे, मला पण नाही पाठ.
तुझं हिंदी गाणं बा आमच्या सारख्याला हिंदी येत.
हा.
बरं मराठी म्हणतो म्हणा. हा अं, काशी ग काशी
काशी तुझी सवय, काशी तुझी सवय.
कशी कशी स
हे हसी.
हा. अरे गंग तरुण तुझ बेबामा जसा इश्काचा आयटम बामा, मला ठाऊक हाय तुम्हा माहिक, सांगू नका गंगा रा रा राम.
पान इतक्याचा तंबाम काय
हा,
हा आता कोणतं
अजून कुठलं सांगा की, म्हणा की एखादं गाणं.
आता कोणतं गाणं सांगा ना तुम्ही तुम्ही
हा,
झिंग झिंग झिंगाट म्हणून गाणं.
सांगा हिंदी.
नाही नाही, ती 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 ना बाय मी केळेवाली
कोणतं? बाई मी केडवाले मी शोभे कसा
मी सा- मी सांगा तुम्हाला शोभल का? हा, अजून कुठलं येतं गाणं तुम्हाला?
केळीवाली म्हणा की.
केडवाले बाई मी केडवाले शोभे
हा. हम्म.
केळीवाली नाही, केळीवाली.
म्हणा, मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी राखण कर अं,
कोण उभी मयाच्या मया रायामध्ये रावजी राखण करते मी रावणी
अं, अं, रावजी राखण करती.
जी राखण करते मी रावणी रावजी.
अं, मला येत नाही, तुम्हाला येत नाही, दोघं एका कळीचे येत.
हातान काला वजीन राखण करीन मी रावजी.
आला तुमच्या आईले.
आता आहे तू म्हण तुझ्या वारे. हा म्हण
हा
काय नाही मला म्हणा.
गाणं म्हण की, जुनं गाणं येतं की.
हा म्हणते म्हणता येते. कोणतं बी जुनं.
हा.
मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी राखण करते मी रावजी.
अं, काय पाडा म्हणते का भाषण हाणते? हा, लावजीन पाय न कुणीतरी.
रावजी हातन काला
हा हा म्हणा,
पाहिन कुणीतरी.
हा बाई दिसला दिसला ग बाई दिसला.
दिसला ग पाय दिसला. हा, मला बघून गालात असला ग बाई असला, आऊ आऊ.
अरे काय हसला बाई हसला आओ आओ.
म्हणा, बाई माझ्या ग दुधात नाही पाणी, बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग,
हा. बाई ग
दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, खर्च बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
पाणी दुधात नाही पाणी.
<laughs> तांबर पाणी होत दुधात नाही पाणी, पिवडी जास्ती.
आता अरे
अजून कुठलं काय म्हणायचं सांगा, काय म्हणायचं सांगा.
मला कोणतं आता तुम्ही सांगा हो.
हम्म. दही दूध लोणी घागर भरणी नेऊ कशी बाजारी.
घागर करते.
सासूबाई इले माझी इथे. मग काय चाललंय?